jaijagat foundation या यूट्यूब चॅनलसाठी मी जया आपल्यासाठी काही दिनविशेष घेऊन आले आहे. चला तर बघूया आजचे दिनविशेष. एक ऑक्टोंबर सतराशे एक्क्याण्णव फ्रेंचचे पहिले अधिवेशन सुरू झाले. फ्रेंचचे पहिले अधिवेशन एक ऑक्टोंबर सतराशे एक्क्याण्णवमध्ये सुरू झाले. एक ऑक्टोंबर अठराशे सदतीस भारतामध्ये पहिले पोस्ट ऑफिस सुरू झाले. आपल्या भारत देशात पहिले पोस्ट ऑफिस अठराशे सदतीसमध्ये सुरू झाले. एक ऑक्टोंबर अठराशे सदतीस. एक ऑक्टोंबर अठराशे ऐंशी थॉमस एडिसन यांनी इलेक्ट्रिक लाईट फॅक्टरी सुरू केली. इलेक्ट्रिक लाईट फॅक्टरी एक ऑक्टोंबर अठराशे ऐंशीमध्ये थॉमस एडिसन यांनी सुरू केली. एक ऑक्टोंबर अठराशे एक्क्याण्णव स्टॅनफोर्ड विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. स्टॅनफोर्ड विद्यापीठाची स्थापना एक ऑक्टोंबर अठराशे एक्क्याण्णवमध्ये करण्यात आली. एक ऑक्टोंबर एकोणावीसशे त्रेचाळीस दुसऱ्या महायुद्धामध्ये मित्रराष्ट्रांनी नेपल्स शहर ताब्यात घेतले. नेपल्स शहर मित्रराष्ट्रांनी एक ऑक्टोंबर एकोणावीसशे त्रेचाळीसमध्ये ताब्यात घेतले. एक ऑक्टोंबर एकोणावीसशे शेहेचाळीस मेन्सा इंटरनॅशनलची स्थापना किंगडममध्ये करण्यात आली. किंगडममध्ये मेन्सा इंटरनॅशनलची स्थापना एक ऑक्टोंबर एकोणावीसशे शेहेचाळीसमध्ये करण्यात आली. एक ऑक्टोंबर एकोणावीसशे एकोणपन्नास संगीत, नाट्य गायक आणि अभिनेते असलेले जयराम शिले शिलेदार यांनी स्वतःची मराठी रंगभूमी नाट्यसंस्था स्थापन केली. स्वतःची मराठी रंगभूमी नाट्यसंस्था जयराम शिले जयराम शिलेदार यांनी एक ऑक्टोंबर एकोणावीसशे एकोणपन्नासमध्ये स्थापन केली. एक ऑक्टोंबर एकोणावीसशे अठ्ठावन्न दशमान मॅट्रिक पद्धत वापरण्यास सुरुवात झाली. दशमान मॅट्रिक पद्धत वापरण्यास सुरुवात एक ऑक्टोंबर एकोणावीसशे अठ्ठावन्नमध्ये करण्यात आली. एक ऑक्टोंबर एकोणावीसशे एकोणसाठ भुवनेश प्रसाद सिंहा यांनी सहावे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. भुवनेश प्रसाद सिंहा यांनी सहावे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला एक ऑक्टोंबर एकोणीसशे एकोणसाठमध्ये. एक ऑक्टोंबर एकोणीसशे साठ नायजेरियाला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. नायजेरियाला युनायटेड किंगडमपासून एक ऑक्टोंबर एकोणीसशे साठमध्ये स्वातंत्र्य मिळाले. एक ऑक्टोंबर एकोणीसशे एकसष्ट सी टी व्ही टेल टेलिव्हिजन नेटवर्कची खाजगी सु सुरुवात कॅनडामध्ये झाली. कॅनडामध्ये टेलिव्हिजन नेटवर्कची स्थापना एक ऑक्टोंबर एकोणीसशे एकसष्टमध्ये झाली. एक ऑक्टोंबर एकोणीसशे एकोणसत्तर कॉन्कॉर्ड विमान ध्वनीच्या वेगापेक्षाही जास्त वेगाने प्रथमच उड्डाण करण्यात यशस्वी झाले. कॉन्कॉर्ड विमान ध्वनीच्या वेगापेक्षा जास्त वेगाने उड्डाण करण्यात एक ऑक्टोंबर एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये यशस्वी झाले. एकोणीसशे एकाहत्तर रुग्णनिदानासाठी पहिले व्यावहारिक सी टी स्कॅनर वापरण्यात आले. रुग्णनिदानासाठी पहिले व्यावहारिक सी टी स्कॅनर एक ऑक्टोंबर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये वापरण्यात आले. एक ऑक्टोंबर एकोणीसशे ब्याऐंशी सोनीने पहिला कॉम्पॅक्ट डिस्क प्लेअर रिलीज केला. सोनीने पहिला कॉम्पॅक्ट डिस्क प्लेअर एक ऑक्टोंबर एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये रिलीज केला. एक ऑक्टोंबर एकोणीसशे ब्याण्णव कार्टून नेटवर्कची स्थापना झाली. कार्टून नेटवर्कची स्थापना एक ऑक्टोंबर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये करण्यात आली. एक ऑक्टोंबर दोन हजार पाच इंडोनेशियामध्ये झालेल्या बाली बेटावरील बॉम्बस्फोटात एकोणवीस जण ठार झाले. इंडोनेशिया येथील बाली बेटावर झालेल्या बॉम्बस्फोटात एकोणवीस जण ठार झाले. हे झालेत आजचे दिनविशेष. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.